Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तर आपण Trigonometry हा इंटरेस्टिंग लेसन की जो बऱ्याच विद्यार्थ्यांना अवघड वाटतोय, पण खूप सुंदर आणि सोपा सुटसुटीत असा लेसन आहे. फक्त आपल्याला ते 5 फॉर्म्युले आणि तो एक टेबल, एवढ्या याच्यावर हा लेसन तुमचा पूर्णपणे तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकतात. आणि त्याच्या ट्रिक पण मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. जर त्या ट्रिक तुम्ही बघितल्या नसेल तर शॉर्ट्समध्ये पण सांगितलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या अगोदरचा जो पहिला नंबरचा व्हिडिओ त्याच्यामध्ये सगळं डिटेलमध्ये क्लिअर केलेलं आहे. तर आता आपण बघणार आहोत तुमचा practice set 8.2 आणि त्याच्यामधला क्वेश्चन नंबर 2. त्यानंतर आपला हा लेसन पण इथे संपणार आहे आणि मग आपण लवकरात लवकर प्रॉब्लेम सेट पण सुरू करणार आहोत. तर क्वेश्चन नंबर 2 तुमच्यासमोर आहे, फाइंड the values. जसं क्वेश्चन नंबर 1 खूप मोठा होता, त्याच्यामध्ये 9 प्रश्न होते, तसं ह्या क्वेश्चन नंबर 2 मध्ये पण एकूण 6 प्रश्न आहे, पण ते इतके सिंपल आहे तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकतात. फक्त तुम्ही आनंदाने माझ्यासोबत लक्ष द्या आणि समजावून घ्या. तर पहिला प्रश्न आहे फाइंड the व्हॅल्यूजमध्ये तुम्हाला एक एक्झाम्पल दिलेलं आहे 5 sine theta, 5 sine theta plus काय दिलेलं आहे तुम्हाला 3 tan 45, 3 tan 45 degree दिलेला आहे. मग आता हे कसं सोडवायचं? मग आता तुम्हाला इथे साइन 30 दिलेलं आहे, टॅन 45 दिलेलं आहे, याचा अर्थ काय करायचा आहे तुम्हाला 100% इथे काय करावं लागणार आहे, तुमचा टेबल जो आहे तो टेबल इथे यूज करावा लागणार आहे. मग इथे मी टेबल लिहून घेते, म्हणजे जेणेकरून हा टेबल आपल्याला परमनंट या एक्झाम्पलला इथे लागणार आहे. इथे काय करणार तुम्ही नेहमीप्रमाणे, मी तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे. मग आता हा टेबल सगळ्यांच्या लक्षात आहे, हा टेबल मी इथे कोपऱ्यातच लिहून ठेवते. आता हा टेबल कसा तयार करायचा याच्यासाठी मी एक इंटरेस्टिंग ट्रिक तुम्हाला सांगितली होती. काय ट्रिक होती लक्षात आहे? साइन, कॉस आणि टॅन इथे लिहून घ्यायचं होतं अशा पद्धतीने. आणि इथे काय सांगितलं तुमचं 0, 30, 45, 60 आणि 90 असे कॉलम तुम्हाला लिहून घ्यायला सांगितले होते. आता ही ट्रिक काय आहे बघा, हे कॉलम बघा 0, 30, म्हणजे तुम्हाला इथे खाली पण समजावून सांगते, म्हणजे तुम्हाला ही ट्रिक, या ट्रिकने तुम्ही हा टेबल लगेच लिहू शकतात. हे तर लक्षात राहील की इथे साइन कॉस टॅन लिहायचं आणि इथे सगळे अँगल लिहायचे आहे. सगळ्यात पहिले काय सांगितलं मी तुम्हाला, इथे 0, इथे वरती लिहिते 0, 1, 2, 3 आणि 4 असं लिहायला लावलं. या सगळ्यांना काय करायला लावलं मी, 4ने डिवाइड करायला लावलं. 4ने डिवाइड करून घ्या. ही ट्रिक आहे, या ट्रिकने तुम्हाला लगेचच उत्तर मिळणार आहे. आणि या सगळ्यांचं स्क्वेअर रूट काढा, या सगळ्यांचं काय करा स्क्वेअर रूट काढा, झालं तुमचं उत्तर. पहिले 0 1 2 3 4 लिहून घ्यायचं, मग 4ने डिव्हाइड करायचं आणि स्क्वेअर रूट काढायचं. मग 0 अपॉन 4चं स्क्वेअर रूट काय येणार तुमचं, 0च येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर 1 अपॉन 4चं 1चं स्क्वेअर रूट 1 आणि 4चं काय येणार आहे, 2 येणार आहे. म्हणजे साइन 30ची व्हॅल्यू 1 अपॉन 2 येणार आहे. साइन 0ची व्हॅल्यू किती आली तुमची 0, साइन 30ची व्हॅल्यू आली 1 अपॉन 2. त्यानंतर आपण साइन 45 काढूया. आता हे कसं सोडवायचं हाचा प्रश्न पडला असेल. याने एकमेकांना भाग द्या, 2 1 जा 2, 2 2 जा 4, म्हणजे राहिलं काय तुमचं, राहिलं काय इथे 1 अपॉन 2 राहिलं ना, रूट 1 अपॉन रूट 2 राहिलं. मग आता रूट 1चं स्क्वेअर रूट तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 1 आहे आणि ह्या रूट 2चं स्क्वेअर रूट रूट 2च येणार आहे. हे कसं आलं समजलं? ह्याने याला भाग दिला, 2 1 जा 2, 2 2 जा 4, कारण याने एकमेकांना भाग जातोय. मग हे रूट 1चं स्क्वेअर रूट 1 आणि रूट 2चं ॲज it is. त्यानंतर रूट 3चं रूट 3चं राहणार आहे कारण त्याचं वर्गमूळ निघत नाही. 4चं काय येईल तुमचं 2 आणि 4 1 जा 4, 4 1 जा 4, इथे मात्र 1 येणार आहे. हा पहिला कॉलम आला तर पुढचे कॉलम आज तुम्हाला इझिली येणार आहे. म्हणून साईन 0 तुमचं 0 आलं, साईन 30 1 upon 2, sine 45 1 upon root 2 आलेलं आहे, साईन 60 रूट 3 अपॉन 2 आलेलं आहे आणि तुमचं 90 काय आलं 1 आलेलं आहे. टेबल बघा बरोबर आहे का तुमचं सगळ्यात पहिले. सो I think तुम्हाला ही ट्रिक समजली असेल. ट्रिक काय आहे, 0 1 2 3 4 लिहून घ्यायचं, 4ने डिवाइड करायचं, स्क्वेअर रूट घ्यायचं. मग आता कॉस थिटामध्ये कसं लिहिणार, हा सगळा कॉलम उलटा करणार, हा इथून लिहायला सुरुवात करायची. मग कॉस 0 हा 1, मग हा रूट 3 अपॉन 2 इथं लिहिणार, हां हा ॲज it is इथेच लिहिणार, त्यानंतर हा परत इथं लिहिणार आणि हा इथे लिहिणार. टॅन थिटा कसं लिहिणार, टॅन थिटा आणि याला डिवाइड करायचं, 0ला 1ने डिवाइड केल्यानंतर काय येईल तुमचं 0च. त्यानंतर 1 अपॉन 2, बघा इथे डिवाइड कसं करायचं बघा, 1 अपॉन 2ला रूट 3 अपॉन 2ने डिवाइड करायचं, हे सोपं आहे, या 2 2 कॅन्सल करायचं, म्हणजे काय येईल 1 अपॉन रूट 3, काय येईल तुमचं 1 अपॉन रूट 3 येणार आहे. त्याच्यानंतर याने याला डिवाइड करायचं, 1 अपॉन रूट 2 1 अपॉन रूट 2 दोन्ही कॅन्सल होतील, काय होईल तुमचं 1 राहणार आहेत ते. त्यानंतर रूट 3 अपॉन 2ला 1 अपॉन 2ने डिवाइड करायचं, हे 2 2 कॅन्सल होतील, म्हणजे रूट 3 अपॉन 1 म्हणजेच तुमचं इथे काय येईल रूट 3 येणार आहे. आणि 1ला 0ने डिवाइड करायचं, 1ला 0ने डिवाइड केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं 1ला कधीही 0ने डिवाइड करता येत नाही, त्याचा आन्सर हे अनडिफाईन येत असतं. काय येत असतं, अनडिफाईन. सो अशा पद्धतीने फायनली हा टेबल आपण ह्या ट्रिकने मिळवलेला आहे. ही ट्रिक सगळ्यांनी छानपैकी लक्षात ठेवा आणि ही ट्रिक जर माहिती असेल तुम्हाला, हा टेबल जर तुमच्या डोळ्यासमोर असेल ना, तुम्ही असं चुटकीमध्ये असं फटाफट प्रश्नांचे उत्तर देऊ शकतात, इतका सोपा आहे हे प्रश्न. ठीक आहे, आता आपण हा टेबल तयार केलेला आहे आणि आता आपण याच्यावरून आपण फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर इथे मिळवणार आहे. आता बघा किती सिम्पल आहे, 5 साइन थिटा. मग आता हे एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना परत एकदा लिहून घ्या, साइन थिटा 30ची व्हॅल्यू किती आहे ते लिहून घ्या. साइन टेबल बघा, साइन 30ची व्हॅल्यू काय आहे तुमची 1 अपॉन 2. टेबल समोर लिहूनच घ्यायचा डायरेक्ट. टॅन 45 दिलेला आहे, टॅन 45 डिग्रीची व्हॅल्यू किती आहे बघा, टॅन 45 किती आहे 1, टॅन 45ची व्हॅल्यू 1 आहे, ती लिहून घेतली. आता फक्त ही त्या तुम्हाला एक्झाम्पलमध्ये पुट करायची आहे. मग 5 sine theta plus 3 tan 45 याच्यामध्ये ही व्हॅल्यू आपल्याला पुट करायची आहे. मग 5 तसंच तसं लिहिलं, इथे कोणतंच चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लायचं. मग साइन 30, साइन 30ची व्हॅल्यू काय आहे 1 अपॉन 2, 1 अपॉन 2 लिहिलं, याला रिप्लेस केलं, प्लस चिन्ह तसंच तसं 3, इथे कुठलंच चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लाय. टॅन 45, टॅन 45ची व्हॅल्यू काय आहे 1, 1 लिहिलं. मग 5 1 जा 5 1 जा 5 आणि 2 1 जा 2, सो 5 upon 2 plus 3 into 1 3. आता हे कसं सॉल्व्ह करायचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक तर डिनॉमिनेटर सारखे करा किंवा इकडे क्रॉस मल्टिप्लाय करा, कसल्याही पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह केलं तरी चालणार आहे. आता काय करायचं आपल्याला, याचा छेद किती आला पाहिजे? 2, म्हणजे आपण याची ॲडिशन करू शकतो. मग 5 अपॉन 2 तसंच तसं लिहून घेतलं. मग याचा छेद 3 आणण्यासाठी याला 2ने मल्टिप्लाय केलं, 2 इंटू 1. मग 2ने इथे मल्टिप्लाय केल्यानंतर 3 म्हणजे 3 अपॉन 1 असतं. मग 3ने इथे मल्टिप्लाय 2ने केल्यानंतर वरती पण आपल्याला ऑब्विसली 2ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे, तरच आन्सर येणार आहे. सो काय आलं तुमचं? 5 अपॉन 2, 3 2 जा 6 आणि 1 2, 3 2 जा 6 आणि 1 2 जा 2. ठीक आहे. आता डिनॉमिनेटर सारखे आले, किती आले मग? 5 प्लस 6 एकदाच लिहा, हा 2 जो 2 आहे तो एकदाच लिहा, किती आले? 11 अपॉन 2. म्हणजे तुमचं जे आन्सर आहे ते किती आलेलं आहे? 11 अपॉन 2. किती छान सोपं उदाहरण होतं बघा, फक्त व्हॅल्यू लिहिल्या आणि कॅल्क्युलेशन केलं. जे पाचवीच्या मुलांचं कॅल्क्युलेशन आहे एवढं सोपं आहे, छेद सारखा करणं. ठीक आहे. सो पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. आता बघणार आहोत नेक्स्ट क्वेश्चन. पुढचं एक्झाम्पल एवढं अवघड आहे म्हणून घाबरून जाऊ नका पाहूनच की असं काय दिलेलं आहे. 4 अपॉन 5 काय दिलेलं आहे तुम्हाला? Tan 60, tan square 60, tan square 60 दिलेलं आहे, 60 डिग्री, आणि प्लस काय दिलेलं आहे? 3 sine square 60, 3 sine square 60. खूप छान सोपे उदाहरण आहे. सगळ्यात पहिले आपण टॅन 60ची व्हॅल्यू लिहून घेणार टेबलमधून. आपला टेबल समोरच आहे, त्याच्यामुळं टॅन 60ची व्हॅल्यू लिहून घेणार आणि इकडे साइन 60ची व्हॅल्यू पण आपण लिहून घेणार आहे. टॅन 60 बघा, टॅन 60ची व्हॅल्यू आहे √3, लिहून घेतलं टेबलमधून. साइन 60ची पण व्हॅल्यू पाहिजे तुम्हाला, साइन 60ची व्हॅल्यू आहे √3 अपॉन 2, √3 अपॉन 2 ही व्हॅल्यू लिहून घेतली. आता ह्या इक्वेशनमध्ये टाकायची, इक्वेशन परत एकदा लिहून घ्यावं लागेल आपल्याला. 4 upon 5 tan square theta, tan square 60 degree plus 3 sine square 60. किती छान मस्त उदाहरण आहे, मजा येते हे उदाहरणं सोडवायला. तुम्हाला मजा येते का, तुम्हाला आवडताय का, तुम्हाला कॅल्क्युलेशन करता येते का, जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. खूप मस्त या टेबलवरती हे सगळे डिपेंड आहेत एक्झाम्पल. मग 4 अपॉन 5, मग टॅन स्क्वेअर 60ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे, टॅन 60ची व्हॅल्यू आहे √3. मग √3चं काय करावं लागेल, स्क्वेअर सांगितलंय, इथे स्क्वेअर दिलंय ना डोक्यावरती, म्हणजे काय करावं लागणार, स्क्वेअर करावं लागणार, म्हणून √3चा आपण इथे स्क्वेअर करणार आहे. प्लस 3, इथे कुठलंच चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लायचं चिन्ह असतं म्हणून, आणि साइन स्क्वेअर 60चा आपल्याला स्क्वेअर, साइन स्क्वेअर 60 म्हणजे √3 अपॉन 2चा इथे तुम्हाला स्क्वेअर करावा लागणार आहे. किती छान, फक्त व्हॅल्यू टाकल्या, टॅन स्क्वेअर 60 याचा स्क्वेअर केला, साइन स्क्वेअर 60च्या ऐवजी याचा स्क्वेअर केला. आता तुम्हाला मी काय समजावून सांगितलं, ज्यावेळेस अशा पद्धतीने रूटचा स्क्वेअर असतो तेव्हा हे चिन्ह कॅन्सल होत असतं आणि राहतं काय तुमचं 4 इंटू इथे काय 4 अपॉन 5 इंटू 3 राहणार आहे इथे. प्लस इथे काय होणार? इथे पण तसंच होणार आहे, हे चिन्ह कॅन्सल होणार आहे आणि इथे 3 इंटू 3 राहणार आणि ह्या 2चा स्क्वेअर मात्र 4 येणार आहे. या 2चा स्क्वेअर किती येणार तुमचा? 4 येणार आहे. त्याच्यानंतर बघा, 4 3 जा, 4 3 12 होईल, 12 अपॉन 5 आणि 3 3 जा 9, 9 अपॉन 4 होणार, 9 अपॉन 4 होणार. मग आता काय करावं लागणार आहे आपल्याला? याचा एलसीएम फाइंड करून मग आपल्याला हे उदाहरण जे आहे ते सोडवावं लागणार आहे. मग याचा एलसीएम किती येईल रे? 20. 5 4 जा 20. याचा छेद पण 20 करूया आणि याचा छेद पण काय करूया? 20 करूया. मग आता 12 अपॉन 5 प्लस 9 अपॉन 4 असं मी लिहून घेतलं आणि काय केलं बघा, मी या फायला कशाने मल्टिप्लाय करू म्हणजे 20 येईल रे? फायला मी 4ने, इथेच आहे 4, मग इथे 4 केला म्हणून इथे पण 4ने, कारण याला राग येईल ना. खाली खाली जर तू 4ने मल्टिप्लाय करतो, वरती पण कशाने करणार? 4ने मल्टिप्लाय. मग या 4ला मी कितीने मल्टिप्लाय करू म्हणजे 20 येईल? 4ला मी 5ने, मग इथे पण 5ने केलं म्हणून वरती पण 5नेच करावं लागणार आहे. सो अशा पद्धतीने आपण काय करणार आहे? छेद सारखे करून घेणार आहे. सो 12 4 जा 48, 5 4 जा 20, 9 5 5 जा 45 आणि हा 20. आता दोघांचे छेद सारखे आले, डिनॉमिनेटर सेम आले. आपण आता काय करू शकतो? न्यूमरेटरची ॲडिशन ही करू शकतो. ठीक आहे. किती येईल रे तुमची ॲडिशन? 8 plus 5 13, carry over 1, 4 plus 4 8 plus 1 9, 93 upon 20. Answer काय आलं तुमचं ह्या इक्वेशनचं, याचं 93 अपॉन 20. किती छान सोपं एक्झाम्पल होतं, फक्त स्क्वेअर करायचा होता आणि व्हॅल्यू तुम्हाला हे लक्षात घ्या, 4 4 3 12, हे 5, नंतर 3 3 जा 9 अपॉन 4. मग याचा आपण छेद सारखा केला, जी पाचवीला तुम्हाला ऑलरेडी मेथड शिकवलेली आहे त्या पद्धतीने, आणि आन्सर आपल्याला इथे मिळालेलं आहे. ठीक आहे. I think तुम्हाला हे सेकंड एक्झाम्पल पण समजलं असेल. Let's move to the next example. So next example तर खूपच सिम्पल आहे. आपण काय करूया, पहिले टेबलवरून जे तुमचे व्हॅल्यूज आहेत त्या लिहून घेणार आहे. साईन 30, कॉस 0ची व्हॅल्यू लागणार आहे, कॉस 0 डिग्री, त्यानंतर साईन 90ची व्हॅल्यू लागणार आहे. ह्या सगळ्या व्हॅल्यू आपल्याला कुठून मिळणार? रेडीमेड आपल्यासमोर टेबल आहे. पेपरला पण असंच टेबल पाठीमागे लिहून घ्यायचं. साईन 30 बघा, साईन 30ची व्हॅल्यू आहे 1/2. कॉस 0ची व्हॅल्यू बघा, कॉस 0ची व्हॅल्यू आहे 1 आणि साईन 90ची व्हॅल्यू आहे तुमची 1. ह्या व्हॅल्यू आपल्याला ह्या इक्वेशनमध्ये पुट करायच्या आहेत. चला, इक्वेशन लिहूया. 2 sine 30 plus cos 0 degree plus 3 sine 90. याच्यामध्ये फक्त किमती टाकायच्या आहे. मग 2, ह्या दोघांमध्ये कुठलंच चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लायचं. साईन 30च्या ऐवजी आपण कुठली व्हॅल्यू टाकणार? 1/2, 1/2 टाकली. प्लस कॉस 0ची व्हॅल्यू काय आहे तुमची? ह्याला रिप्लेस केलं, काय आहे? 1 टाकली. प्लस 3, यांच्यामध्ये कुठलंच चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लायचं. साईन 90ची व्हॅल्यू टाकूया. साईन 90ची व्हॅल्यू काय आहे? 1. आता हा 2 2 काय होईल तुमचा? कॅन्सल होईल. 2 1 जा 2, 2 1 जा 2, म्हणजे काय आलं तुमचं? 1 प्लस 1 प्लस 3 1 जा 3, किती झाले तुमचे? 1 प्लस 1 2, 2 प्लस 3 5. आन्सर मिळालेला आहे तुमचं 5. किती छोटासा प्रश्न होता आणि किती सिंपल प्रश्न होता बघा. 5 आन्सर आपलं एक्झॅक्टली पटापट इथे मिळून गेलेलं आहे. ठीक आहे, सो थर्ड झालेला आहे. Let's move to the next question. Fourth नंबरचा क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. आता हे अशा प्रकारचे प्रश्न पाहिला की मुलं डायरेक्ट दहावीचे मुलं सुद्धा काय करतात, ऑरला डायरेक्ट हा धडाचा ऑरला टाकतात. पण हे प्रश्न इतके सोपे, फक्त ह्या टेबल पाहून तुम्हाला याचे आन्सर लिहायचे आहे. ठीक आहे, मग आपण काय करणार, पहिले ह्या टेबलच्या साहाय्याने ह्या सगळ्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या लिहून घेऊया. टॅन 60, अजून काय लागणार आहे तुम्हाला साइन 60, त्यानंतर काय लागणार आहे कॉस 60, ह्या व्हॅल्यू लागणार आहे. टॅन 60 बघा, 60चा कॉलम बघा सगळा. टॅन आहे तुमची √3, लिहून घेतलं √3. साइन 60 काय आहे रे, साइन 60 √3 अपॉन 2, √3 अपॉन 2 ही लिहून घेतली. आणि कॉस 60ची व्हॅल्यू आहे 1 अपॉन 2, हां 1 अपॉन 2 लिहून घेतलं. आता हे फक्त आपल्याला हे इक्वेशनमध्ये टाकायचं आहे. इक्वेशन परत लिहून घेऊया. Tan 60 degree upon sine 60 plus cos 60 degree. Okay, याच्यात किमती टाकूया. टॅन 60 काय आहे तुमची, लिहा लगेच इथून पाहून √3. त्यानंतर साइन 60 किती आहे बघा इथे √3 अपॉन 2, प्लस चिन्ह आहे प्लस लिहिलं. कॉस 60ची व्हॅल्यू काय आहे 1 अपॉन 2, काय आहे 1 अपॉन 2. आता हे आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. सॉल्व्ह करणं सिम्पल आहे. याचा डिनॉमिनेटर सेम आहे, छेद सारखा आहे म्हणजे अंशांची बेरीज करतो, म्हणून पुढची स्टेप काय येईल √3 आणि याची ॲडिशन होईल √3 प्लस 1 अपॉन 2 होणार आहे. आलं लक्षात? काय केलं, हा √3 तसंच तसा लिहून घेतला. या दोघांचा छेद सारखा आहे म्हणजे डिनॉमिनेटर सेम आहे म्हणून अंशांची आपण ॲडिशन केली, पण हा रूटमध्ये आहे आणि हा 1 सेपरेट आहे म्हणून काय केला, हा √3 तसंच तसा लिहिला, प्लस लिहिला, 1 लिहिला आणि ह्या दोन वेळा 2 लिहिण्याऐवजी आपण एकदा लिहिलं. इथपर्यंत क्लिअर. आता आपल्याला याचा भागाकार करायचा आहे. भागाकार म्हणजे उलटा गुणाकार असतो, म्हणजे √3 हे चिन्ह म्हणजे डिव्हायडेड आहे. कशाने डिव्हाइड करतो, √3 प्लस 1 अपॉन 2 ने डिव्हाइड करतोय. याचा अर्थ सांगते तुम्हाला मी. आता डिव्हायडेशन म्हणजे उलटा गुणाकार असतो, म्हणजे आपण हे डिव्हायडेशनचं चिन्ह गायब करणार, मल्टिप्लाय करणार आणि याचं उलटं घेणार, रेसिप्रोकल घेणार. हा 2 तुमचा वरती जाणार आणि √3 प्लस 1 खाली येणार आहे. येतं लक्षात तुमच्या? अशा पद्धतीने तुम्ही करणार आहे. मग आन्सर काय येणार आहे तुमचं, याचा आणि याचा मल्टिप्लाय, याचा अपॉन 1 घेतला, 2 आणि √3 यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर काय येणार तुमचा आन्सर, 2 √3 येणार आहे आणि √3 प्लस 1 ॲज it is राहणार आहे, √3 प्लस 1 ॲज it is राहणार आहे.
झालं, हेच आपला आन्सर आहे. काही अवघड होता प्रश्न? पहिले व्हॅल्यूज सगळ्या 60च्या कॉलममधून लिहून घेतल्या, याच्यात टाकल्या, टाकल्यानंतर बघितलं याचा छेद सारखा आहे म्हणून तो एकदाच लिहून घेतला. मग याचा अर्थ समजून घेतला. याचा अर्थ काय आहे, याला याने डिव्हाइड करायचंय, कारण अंशाला छेदाने डिव्हाइड करायचं. मग डिव्हाइडच्या रूपामध्ये लिहून घेतलं मी. आपण डायरेक्ट करू शकतो. ही स्टेप मी एक्स्ट्रा ॲड केली, तुम्ही नाही केली तरी चालेल, कारण ऑलरेडी मी तुम्हाला शिकवलं. √3 लिहून घ्यायचा आणि हे डिवाइडचं चिन्ह गायब करायचं, हा 2 वरती आणायचा, √3 प्लस 1 खाली. याचं आणि याचं मल्टिप्लाय केल्यानंतर याच्या अपॉन 1 असतो, 2 √3 आला आणि √3 प्लस 1 ॲज it is आलं. हेच तुमचं काय झालं, या प्रश्नाचं उत्तर झालं. ठीक आहे, अशा पद्धतीने हा चौथा प्रश्न पण झालेला आहे. Let's move to the next question. Fifth नंबरचं एक्झाम्पल तसंच आहे, खूप सिम्पल आहे. आपण काय करूया, पहिले टेबलमधून कॉस 45 डिग्रीची व्हॅल्यू लिहून घेऊया आणि साईन 30 डिग्रीची व्हॅल्यू लिहून घेऊया. आता टेबलच आपल्यासमोर आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही. कॉस 45ची व्हॅल्यू बघा, कॉस 45चा कॉलम 1/√2 किती आहे, 1/√2. आणि साईन 30ची व्हॅल्यू बघा 1/2 किती आहे, 1/2. ठीक आहे, मग आता हे एक्झाम्पल परत एकदा लिहूया. Cos square 45 degree plus sine square 30, म्हणजे याचा स्क्वेअर करायचं आहे. इथे स्क्वेअर दिला म्हणजे याचा तुम्हाला स्क्वेअर करायचं आहे. मग कॉस स्क्वेअर 45 डिग्री म्हणजे याचा पूर्ण याचा स्क्वेअर करायचा आहे, 1/√2 याचा स्क्वेअर इथे करायचा, हा plus as it is. Sine square 30 म्हणजे याचा पूर्ण स्क्वेअर करायचा, म्हणजे 1/2चा स्क्वेअर करायचा. झालं, एवढंच आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. 1चा स्क्वेअर 1 आणि ह्या √2चा स्क्वेअर काय होतं तुम्हाला सांगितलं, √2च्या स्क्वेअरच्या बाबतीत कसं सांगितलं, हा √2 आणि असा स्क्वेअर असेल तर हे कॅन्सल होतं, काय होतं, कॅन्सल होतं, म्हणजे याचा स्क्वेअर 2 येईल, प्लस 1चा स्क्वेअर 1, 2चा स्क्वेअर 4. आता आपल्याला हे मिळालेलं आहे. मग आपल्याला छेद सारखे करावे लागतील, we have to make the denominator same. म्हणजे याला जर मी 2ने मल्टिप्लाय केलं तर माझा छेद काय येतो, 2 येतोय. म्हणून मी काय केलं, इथे बघा, इथे सांगते तुम्हाला 1/2 आणि इथे 1/4 लिहून घेतलं. हां, मग याला कशाला याला 2ला मी कितीने मल्टिप्लाय करू म्हणजे 4 येईल माझा छेद 2ने. मग इथे 2ने केलं तर वरती पण करावं लागतं 2नेच, कारण की त्याला राग येतो ना गणितामध्ये बिचारांना. याला 2ने केल्यानंतर वरती पण 2ने करावं लागतं. सो 2 1 जा 2, 2 2 जा 4, इथे पण 1/4. दोघांचा डिनॉमिनेटर सेम आलेला आहे. मग आता आपण अंशांची ॲडिशन करू शकतो, 2/1 4, 2 प्लस 1 किती झाले तुमचे 3, 3/4. आन्सर काय आलं तुमचं 3/4. छान, किती सोपे उदाहरण आहे. तुम्हाला वाटतं Trigonometry अवघड आहे याच्यावरून? कधीच नाही, सगळ्यात सोपं चॅप्टर आहे Trigonometry. ओके, बघा या क्वेश्चन नंबर 2 मधलं हे शेवटचं उदाहरण. आता एवढं मोठं उदाहरण बघितलं, घाबरायची गरज आहे का नाही? फक्त आपण काय करणार, टेबलमधून पहिले व्हॅल्यू लिहून घेणार आहे. कॉस 60 किती आहे, कॉस 30 डिग्री किती आहे, साईन 60 किती आहे? हे कुठून लिहिते मी? Cos 60, cos 30, sine 60 आणि शेवटी साईन 30. ओके, ह्या सगळ्या व्हॅल्यू पहिले लिहून घ्यायचं म्हणजे डायरेक्ट आपल्याला सोपं जाणार आहे. कॉस 60 बघा बरं, कॉस 60 आहे 1/2, लिहून घेतलं. कॉस 30 कुठे आहे? कॉस 30, कॉस 30, हां, 1 √3/2 किती आहे? √3/2. साईन 60 बघा बरं, 60चं कॉलम शोधा, किती आहे? √3/2, √3/2. आणि साईन 30 बघा, 30चं कॉलम बघा, 1/2. व्हॅल्यू आपण इथून लिहून घेतल्या. आता ह्या फक्त आपल्याला या फॉर्म्युल्यामध्ये टाकायच्या आहे. ठीक आहे, इथे मी डायरेक्टली टाकते. आता हे इक्वेशन परत एकदा लिहून घ्या. Cos 60 degree into cos 30 degree म्हणजे सोपं जाईल तुम्हाला. Sine 60 degree into sine 30 degree. Okay, मग कॉस 60ची व्हॅल्यू काय टाकणार रे तुम्ही? कॉस 60ची व्हॅल्यू बघा इथे 1/2 लिहिली, इंटू कॉस 30ची व्हॅल्यू काय टाकणार? √3/2. येस, टाकली. पुढे काय म्हणतात ते? प्लस, प्लस लिहिलं. साईन 60ची व्हॅल्यू, साईन 60ची व्हॅल्यू काय काय टाकायची तुमची? √3/2 इंटू केलं इंटू साईन 30ची व्हॅल्यू काय टाका म्हणतात ते? 1/2 केली. आता याचं आणि याचं मल्टिप्लाय केल्यानंतर काय येणार आहे? √3 into √3 √3 2 काय येईल तुमचं हे? 2 इंटू 2 4 येणार. आपण गुणाकार करत होतो म्हणजे अंश अंशांचा गुणाकार, छेदाछेदांचा गुणाकार करत असतो. त्यानंतर √3 इंटू 1 √3, परत 2 2 जा 4. सिम्पल, किती सोपं आहे. √3 into 1 √3, 2 2 जा 4, plus sign as it is. √3 into 1 √3, 2 2 जा 4. आता दोन वेळा म्हणजे छेद पण सारखा आहे आणि अंश पण सारखा आहे. मग √3 √3 आपण काय करतो? अंशांची बेरीज, √3 प्लस √3 आणि हा 4 दोनदा आहे म्हणून एकदाच लिहिणार. मग किती झालेले? हा याच्या अगोदर हा एक आणि हा एक, एक √3 आणि दुसरा √3, किती झाले तुमचे? 2 √3. याच्याऐवजी आपण असं लिहू शकतो. याला अजून आपण छोटं बनवू शकतो का? येस, 2 1 जा 2, 2 2 जा 4. म्हणजे वरती काय राहिलं तुमचं? 1 √3/2. हा 1 आपण नाही लिहिला तरी चालेल. म्हणजे आन्सर काय आलं तुमचं? √3/2. किती झालं? √3/2. किती छान आणि सोपे सोपे प्रश्न होते बघा क्वेश्चन नंबर 2 मध्ये. आता आपल्याला राहिलेला आहे शेवटचा क्वेश्चन, ते शेवटचे क्वेश्चन बघूया आणि मग हे चॅप्टर सुद्धा आपल्या इथे छानपैकी संपतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खूप सिम्पल, मज्जा आली सगळ्यांना ह्या टेबलच्या साहाय्याने हे उदाहरणं लिहायला, सोडवायला. आणि तुम्हाला हे उदाहरणं सोडवायला जमताय का जरा मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ बघतायत आणि तुमच्या शाळेचं नाव टाका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही लाईक करायला कंजूसपणा करता तर लाईक करणं फ्री आहे सगळ्यात महत्त्वाचं, तर लाईक करा सगळ्यांनी. बघा खूप सिम्पल सोपा प्रश्न आहे 2 मार्काचा. साईन थिटाची व्हॅल्यू दिलेली आहे. साईन थिटाची व्हॅल्यू किती दिलेली आहे तुम्हाला? 4/5. आणि कॉस थिटा फाइंड करायला लावलं. साईन थिटाची व्हॅल्यू जर तुम्हाला 4/5 दिलेली आहे मग आपण कॉस थिटा इझिली फाइंड करू शकतो ना. आपला फॉर्म्युला काय आहे तुमचा?
साईन थिटा असल्यानंतर फॉर्म्युला कोणता यूज करायचं? Sine square theta plus cos square theta is equal to 1. आता साईन स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू ऑलरेडी माहिती आहे 4/5. मग आपण या 4/5चा स्क्वेअर करून घेऊया, plus cos square theta is equal to 1. मग 4चा स्क्वेअर किती येतो रे तुमचा? 4चा स्क्वेअर 16, 5चा square 25 plus cos square theta is equal to 1. मग आता पुढचं कसं सॉल्व्ह करायचं? येस, पुढचं सॉल्व्ह करणं सिम्पल आहे. आपल्याला कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू फाइंड करायची. Cos square theta is equal to 1. हा इकडे प्लस आहे, हा काय आहे इकडे प्लस, इकडे जाताना काय होईल तुमचा मायनस, मायनस 16/25 होणार आहे. मग आता तुम्हाला हे सगळ्यांना माहितीच आहे, याचा आपण 1 घेतो. 25 1 जा 25, 25 मायनस 16 आणि अपॉन 25. हे कसं करतो? हा तिरकस गुणाकार करतो. 25 एके 25, हा मायनस चिन्ह ॲज it is, हे 16 ॲज it is आणि 25 1 जा 25. मग कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू किती आली तुमची बघा, 25 मधून 16 गेले, 16 17 18 19 20 21 22 23 24 25, 9 आले. बरोबर अशी व्हॅल्यू येते की ज्याचं वर्गमूळ निघतं. आता दोघा बाजूंचं काय करावं लागणार आहे? Square root, taking square root of both side, square root of both side. So cos square थिटाचं square root cos theta आलं. 9चं स्क्वेअर रूट काय आहे? 9 कशाचा वर्ग आहे? 3चा, म्हणून 3, आणि 25 कशाचा? 5चा, म्हणून कॉस थिटाची व्हॅल्यू मिळाली तुम्हाला 3/5. आणि तेच तर सांगितलं होतं की कॉस थिटाची व्हॅल्यू काय आहे, फटाफट मिळालेलं आहे. ओके, चला बघूया लास्ट एक्झाम्पल. तर स्टुडंट, हे आहे तुमचं शेवटचं उदाहरण आणि आपला प्रॅक्टिस सेट 8.2 फायनली इथे संपतोय आणि हे प्रकरण सुद्धा आपलं इथे संपतं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही काळजी करू नका, प्रॉब्लेम सेट 2 पण लवकर, प्रॉब्लेम सेट जो 8 आहे तो पण लवकरात लवकर तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सेम एक्झाम्पल आहे जे आपण खूप सारे एक्झाम्पल या प्रकारचे सोडवले. कॉस थिटाची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे, काय दिलेली आहे? Cos theta is equal to 15/17. Find काय करायला लावलं? Sine theta. जर तुम्हाला कॉस थिटा आणि साइन थिटा दिला असेल तर तुम्हाला काय सांगितलं, आपला साइन थिटा आणि कॉस थिटाचा फॉर्म्युला यूज करा. जर टॅन थिटा दिला असेल तर टॅन थिटाचा फॉर्म्युला यूज करा. मग तुमचा कॉस थिटा आणि साइन थिटाचा फॉर्म्युला काय आहे सांगा मला फटाफट. Sine square theta plus cos square theta is equal to 1. मग आता याच्यात किंमत टाकूया. साइन स्क्वेअर थिटा माहिती नाहीये, तसंच तसं लिहिलं. कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू काय येईल? 15/17चा स्क्वेअर करावा लागणार आहे, is equal to 1. मग तुम्ही मला सांगा साइन स्क्वेअर थिटा 15चा वर्ग काय येणार आहे तुमचा? 15चा स्क्वेअर 225 आणि 17चा वर्ग, 17चा वर्ग किती आहे? 289 ना, आठवते तुम्हाला? नसेल तर 17 इंटू 17 करून बघा. हां, इथे 17 इंटू 17 कुठेतरी करून बघा. 7 7 जा 49, इथे 4, 7 1 जा 7, 8 9 10 अँड 11, इथे 0 7 1.
आलं का? 289 काय झाला? 17चा तुमचा स्क्वेअर झाला. तो 289 इथे लिहून घेतला, is equal to 1. पुढची स्टेप तुम्हाला माहिती आहे. पुढची स्टेप काय आहे तुमची? हा इकडे प्लस आहे, इकडे जाताना मायनस करायचा. Sine square theta is equal to 1 minus 225 upon 289. पुढची स्टेप पण माहिती आहे. हा तिरकस गुणाकार करा. 289 1 जा 289 मायनस 225 आणि अपॉन इथे जर 1 घेतला तर 289. ठीक आहे. मग साईन स्क्वेअर थिटा किती येणार आहे बघा तुमचं. 289मधून 225 मायनस करा. 289मधून 225 मायनस किती उरले? 4. इथे 4 नवा नाही, इथे 6 उरले, 64. मग असा नंबर येतो की ज्याचा वर्गमूळ निघतो. 64 आठाचा आहे ना. मग taking square root of both side, दोघांचं वर्गमूळ घ्या. Taking square root of both side. मग साईन थिटाची व्हॅल्यू काय आली तुमची? 64 कशाचा वर्ग आहे? आठाचा. 289 कशाचा? 17चा. साईन थिटाची व्हॅल्यू 18 अपॉन 17 आली. छान होता ना? मस्त धडा होता, सगळ्यांना समजला, मजा आली का आणि सोपं जातंय का ते जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. अशा पद्धतीने practice set 8.2 संपलेला आहे आणि हा लेसन पण इथे संपलेला आहे. आता मी थांबते. Bye everyone.